वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वैजापूरात श्री स्वामी समर्थ केंद्राचे प्रकट दिन निमित्त विविध कार्यक्रम उत्साहात. श्री अक्कलकोट स्वामी महाराज प्रकट दिन निमित्त श्री स्वामी समर्थ केंद्रात सोमवारी दिनांक एकतीस रोजी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यात स्वामींचा प्रकट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने सेविका श्रीमती मोनिका गंडे यांनी स्वामींचे चरित्र पारायण केले. या पारायणासाठी महिला व पुरुष मिळून अडीचशे पारायणार्थी यांनी पारायण केले. स्वामींची महाआरती सेवक अनर्थी यांनी घेतली. उपस्थित सर्व पारायणार्थी व स्वामी सेवेकरी यांना महाप्रसादही प्रदान करण्यात आला. सेवेकरी माजी नगरसेवक लिमेश वाणी, सुमनबाई आलुले, अरविंद तुपे, सचिन राजपूत, उषा निखाडे, रावसाहेब निखाडे, लाडवाणी यांनी कार्यक्रम सहभाग नोंदविला. या समयी केंद्रात सी के पवार, माजी नगरसेवक दशरथ बनकर, माधुरी बनकर, लहामगे, ठाकूर धोंडीराम सिंग राजपूत, सुरेश आलुले, अनिता दाणे यांची उपस्थिती होती. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.